गाईस, आता फायनली बसायला जागा भेटलेली आहे आम्हाला. कधीपासून उभंच होतो, तर आता भेटली आहे बसायला. तर आता मी आलोय दुकानाजवळ. हे बघा, हा दुकान आहे द्वारकाधीश साडी सेंटर. तर यांना इथे हे बघा साड्या दाखवत आहेत. हे लोक बसले साड्या बघायसाठी. तुम्ही काय उभे आहेत, बसा. हाय गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Ayush Patil vlogs. तर आज आम्ही चाललोय पनवेलला शॉपिंगला. तर ती कसली शॉपिंग आहे ती तुम्हाला दाखवू आणि पनवेलला जाता जाता आपण भेटूया. तर चला, आज तर आता निघलेलो आहोत आम्ही. मम्मी, वैष्णवी आणि दीदी ते येत आहेत रिक्षाने. आम्ही पुढे जातो तिकीट वगैरे काढायला. हे बघा खाली आहेत. हे बघा, मी पण रेडी झालो. तर चला निघूया आपण, गाडीने जाऊ, पटकन पोचू. चला जाऊ. आता पोचलोय स्टेशनला. हे बघा प्लॅटफॉर्मला उभा आहोत. तर हे लोक अजून येत आहेत, आले नाहीत अजून. वेट करतोय मी आणि सार्विल. तर चला ते आल्यावर आपण भेटूया. तर काय ट्रेन आलेली आहे आता, ही बघा, बघू शकता तुम्ही, डायरेक्ट पनवेलचीच आहे ती. हे बघा पनवेलची आहे स्लो गाडी. तर चला गाईस, आता फायनली बसायला जागा भेटलेली आहे आम्हाला. कधीपासून उभंच होतो, तर आता भेटली आहे बसायला जागा. आणि अशाच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग बघा पूर्ण. तर चला, बघू शकता हळूहळू ट्रेन खाली होत चालली आहे. ही बघा पूर्ण ट्रेन खाली झाली आहे.
1 hour later.
तर आता मी पोचलोय पनवेलला. हा बघा हा पनवेल स्टेशन. हे बघा हे लोक चालतात अजून इथून. बघा आम्ही एवढी जण आहोत, आलोय पनवेलला. तर चला आता जाऊ आपण स्टेशनच्या बाहेर. आता बसलोय आम्ही रिक्षामध्ये, चाललोय दुकानाजवळ. तर चला जाऊ दुकानाजवळ, मग आपण भेटू. तर आता मी आलोय दुकानाजवळ. हे बघा हा दुकान आहे द्वारकाधीश साडी सेंटर. तर यांना इथे शॉपिंग करायची होती म्हणून त्यांना इथे आणलंय द्वारकाधीश साडी. इथे सेल वगैरे लागले 50% ऑफ. तर आलोय. तर चला तुम्हाला पण साड्या दाखवतो, तुम्ही पण या मग इथे शॉपिंग करायला. तर चला जाऊ आतमध्ये. हा दुकान आहे द्वारकाधीश साडी सेंटर, तर इथे आलोय यांना सगळे शॉपिंगला. तर चला जाऊ आतमध्ये. आता एंट्री करतो, 50% ऑफ आहे इथे. बघा एंट्री केली आहे दुकानात. हे बघा साड्या दाखवत आहेत, हे लोक बसले साड्या बघायसाठी. तुम्ही काय उभे आहेत, बसा. हा मग तुम्ही का आले? हे बघा हे गोडाऊन आहे इथे. हे बघा आता जातोय पुढे, दाखवता येते साड्या. हे बघा, हा गोडाऊन पूर्ण. खूप मस्त मस्त कलर पॅटर्न वगैरे आहेत.
ही पण डिझाईन तशा टाईपमध्ये आहे. त्यात 5-6 कलर्स भेटतील. सॉफ्ट एकदम. हा पल्लू येईल इकडे, हा ब्लाऊज पीस आणि ह्याला पुढे इकडे पल्लू येईल. कलर शेड भेटतील सगळं. याच्यात कलर्स भेटतील अजून.
मस्त आहे बघा. सुषमागी तिकडे बघते साड्या. खूप मस्त मस्त साड्या आहेत. हा गोडाऊन आहे, दुकान खाली आहे.
तर गाईस, तुम्ही बघू शकता, खूप पीस आहेत. पॅटर्न सेम आहे बट कलर डिफरंटमध्ये पण खूप भेटेल. येलो, ग्रीन, तिथे खालती पर्पल आहे, तिकडे ब्ल्यू आहे. खूप व्हरायटी आहेत आणि खूप पॅटर्न पण आहे. तुम्ही नक्की विजिट करा.
आणि जर तुम्हाला इथे गणपतीसाठी, नवरात्रीसाठी असे मॅचिंग मॅचिंग करायचं असेल तर या शॉपला व्हिजिट करा. खूप मस्त मस्त साड्या आहेत. द्वारकाधीश साडी सेंटर. मी ॲड्रेस वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये लिहेलच आणि स्क्रीनवरती पण लिहेल ॲड्रेस वगैरे, तर तुम्ही व्हिजिट करा. ओल्ड पनवेल आहे, ते ॲड्रेस दिसेलच तुम्हाला. तर चला, आता तुम्हाला मी साड्या दाखवतो. हे लोक घेत आहेत, ते मागे दिसतच असणार तुम्हाला. तर चला, दाखवतो तुम्हाला साड्या.
गाईस, आमच्या
हे बघा काही साड्या काढल्यात, सर्वजण बघतायत साड्या.
वारी पण 1200 पाहिजे.
खूप मस्त मस्त पॅटर्न आहेत.
हे 200 वाले आहेत, कॉटन बेस.
हे बघा. आणि दीदी पण नुसतं साड्यांवर साड्या काढत बसली आहे. बघा, फुल साड्यांवर साड्या. हे बघा, हे लोक काढतात गणपतीसाठी वगैरे, स्वतःसाठी पण.
बघा, तुम्ही त्याच्यातले सिलेक्ट करताय ना, त्याच्यात कलर येईल.
या किती वाल्या आहेत?
250 रुपयाला पडतो.
बघा, ज्या 250 रुपयेवाल्या साड्या आहेत. स्टार्टिंग प्राइस काय आहे साड्यांची?
स्टार्टिंग तशा 150 पासून आहे.
ओके.
जसे बल्कमध्ये घ्याल तशा येतील तुम्हाला. प्रत्येकाची रेंज वेगवेगळी. नाही, फ्रेश पीस आहे. हवं तर पाहिजे तर एखादा पीस.
गाईस, काय येडे येडे चाले चालेत बघा इथे. हे बघा, होम मिनिस्टर वैष्णवी, हात वरती काय.
आम्ही पण घेऊ. ही चांगली वाटते.
ही पण चांगली वाटते.
सगळं घेऊन टाक, सगळं घेऊ, सगळं घेऊ.
ते बघा, यांनी एवढ्या साड्या काढल्या तरी अजून एक पण पसंत नाही साड्या त्यांना. काय बोलायचं आहे, जाम साड्या इथे, खूप साड्या आहेत. घ्या लवकर घ्यायचे.
त्यांचं कसं झालं माहितीये का, हातात आहेत पण ते दुसऱ्यांच्या बघताय म्हणून त्यांना आवडत नाही.
बरोबर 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 बरोबर.
गाईस, या साड्या एवढ्या घेतल्यात, अजून बघतोय, ते आवडल्या तर अजून घेतो.
725 पण हे तुम्हाला.
हे बघा, इथे पण सेम सेम पॅटर्न वाल्या साड्या आहेत सगळ्या. अख्खा लॉट भरला इकडे साड्यांनी. ही साडी चॉईस केले. ही बघा, एक सहा घेतल्यात अशा साड्या सर्वांनी. तर आता हे लोक कधी नेसतील त्यांच्यावरती आहे. असा बसलाय रील्स बघत. हे बघा गाईस, इथे पण साड्यांचा लॉट आहे. अख्खा फुल गोडाऊन भरलाय फुल. या बघा, इथे पण आहेत. तर गाईस, आता आम्ही आलो इथे साड्या घ्यायला द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये. खूप मस्त मस्त साड्या आहेत आणि रिझनेबल रेटमध्ये आहेत. तर तुम्ही या इथे, नक्की विजिट करा या शॉपला. खूप मस्त आहेत आणि तुम्हाला आवडेल पण. ओल्ड पनवेलमध्ये मी ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरती देईल, तर तुम्ही नक्की या. तर गाईस, तर चला आता तुम्हाला मी साड्या दाखवतो. खूप मस्त साड्या आहेत. बघा, इथून दाखवतो. या सगळ्या फॅन्सी आहे डिझाईनमध्ये वगैरे. चाचाने साडी घेतली, दाखव. अय चाची, साडी दाखव. ही बघा, ही साडी घेतली, भारी आहे. तर चला आता जाऊ वरती. गाईज, आता आम्ही चाललोय तिसऱ्या मजल्यावरती. तिथे पण गोडाऊन आहे. दुसऱ्या मजल्यावरती पण आहे आणि तिसऱ्या मजल्यावरती पण आहे. तर चला जाऊ. तर हे बघा, ह्यो तिसऱ्या मजल्याचा आहे गोडाऊन. तिथे पण खूप मस्त मस्त साड्या आहेत. या बघा.
6,500, 3250.
गाईज, ते बघा, इथे पण आहेत साड्या, साड्याच साड्या आहेत इथे.
ब्रोकेटचा कॉन्ट्रास्ट.
ते बघा, या डिझाईनवाल्या साड्या आहेत. 6000 स्टार्टिंग आहे साड्यांची. बघा, इथे व्हाईट कलरमध्ये आहेत.
प्लेन साडी येते ना.
हे झाले ना माझं यांच्या आशामध्ये झालेत ना. परत ताईला बोलले तुम्हाला काही यायचं असेल तर या, सगळे एकत्र येऊ. हो या पाहिजेत ना.
साड्या घेतल्यात. ह्या बघा, बिल चालू आहे आता.
मावशी बोलली 300.
आता बिलिंग चालू आहे. हे बघा, बिलिंग करतायत साड्यांचे. साड्या तर घेऊन झालेत. गाईज, आता बसलोय, उभा राहून वैताग आला, पाय वगैरे दुखतायत. तर आता बसलोय. यांचा काय खपत नाही, नुसतं भाववर भाव करतायत. 200 तर साड्या आहेत, एवढ्या कमी रेट साड्या आहेत, घ्या घ्यायचे तर नाही. तर चला आता अजून खाली जाणार आहेत परत ते काठपदरीच्या साडी घ्यायला. तर चला जाऊया आता खाली आणि मग भेटू आपण. कंटाळा आला की नाही?
आम कंटाळा आलाय. असं वाटतं घरी रील्स बघत झोपली असती बरं.
<laughs> गाईस, तर यांचं साड्या वगैरे बघून झालेल्या आहेत सर्व. तर आता चाललोय खाली. हे लोक अजून सेकंड फ्लोअरवरती थांबलेत, आम्ही आलो खाली. तर आता जाऊ, बघू आता दुकानामध्ये जाऊ. आता आम्ही गोडाऊनमध्ये होतो, आता दुकानात जाऊ. तर चला जाऊया आपण दुकानात. गाईस, ते बघा, हे छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि या चौकाच्या बरोबर समोर आहे द्वारकाधीश साडी सेंटर. गाईस, ते बघा, द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये घागरे पण भेटतात. हे बघा, हे सर्व घागरे आहेत. गाईज, आता शॉपिंग वगैरे करून झालेली आहे द्वारकाधीश साडी सेंटरमधून. तर आता चाललोय घरी. तर खूप मस्त मस्त साड्या होत्या, फुल रिजनेबल भाव वगैरे. तर तुम्ही या एकदा व्हिजिट करा. परत एकदा सांगतो मी, ॲड्रेस वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरती पण ॲड्रेस टाकेल. तर काय शॉपिंग वगैरे सर्व करून झालेली आहे. साडी वगैरे ही बघा, फुल खरेदी केली साड्यांची. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला, bye.
Big thank you for being here.